आता इथे तेल गरम करून घेतलं आहे मी. आता फोडणीसाठी ते मोहरी घालते, ते जिरं घालते, ठेचलेलं लसूण. लसूण झाला आहे, आता कांदा टाकते. कांदा नरम होण्यासाठी जरा झाकण ठेवते. कांदा लवकर होण्यासाठी थोडंसं मीठ टाकते, थोडी ओली मिरची टाकते. ते मालवणी मसाला, धनेपूड, गरम मसाला, हळद मिक्स करून घेतलं आहे. दोन टॅमॅटो घालते. झाकण ठेवून दोन मिनटं शिजू देते. अळू इथे छान ढवळून घेतलं आहे. हे घोट घोटायची काय गरज नाही, इतकं छान मऊ शिजलं आहे. आता हे अळू आपण इथे घालूया. पाहिजे तेवढं जाड पातळ करू शकतो. तर मी इथे एक पेला गरम पाणी घालते. आता इथे मी कोकम ॲड करते. टॅमॅटो तर घातला आहेच, पण याची अळूची खाज मोडण्यासाठी कोकम टाकावंच लागतं. आणि चवीपुरतं मीठ.
मी हातानेच टाकते,
पायाने.
तुम्ही अंदाजाने टाका, कारण अळू शिजवताना जर मीठ तुम्ही जास्त घातलं असेल तर कमी टाका, कमी वापरा. मी ते घातलं नव्हतं म्हणून आता टाकलं. चला तर मग असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थपथपीत अळू तयार. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करा. धन्यवाद.